गावाला जायचं मम्मी पप्पा तर लवकर उठत सुद्धा नाही उठायचं का नाही काय माहिती आजचा दिवस काय माझ्या की तुझं माझ्या तुमच्या कशाला मग म्हटलं माझ्या जायचं तर माझ्या आई पप्पा तिकडे इथं हा पण तुमच्या आपल्या गावाला पण नाही जाणार चुकून पण नको तुमचं कम माझी आई आहे माझ्या आईकडं जा मला आणि मजा आई नाही मग जातो मी तुमच्या आईकडं तुम्हाला कोण नको बोलताय काय ते सुद्धा देऊडी नथली काय मग केस काय हे ना तुझं लोक मला चार लोक नऊ ठेवतील

cắt cắt काय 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 तर बरं लावली कटकट पडली गाडी बन ते बंद नाही मुद्दाम केले हा मी काय मुद्दाम करीन जायचंच नाही तुम्हाला जायचं नाही म्हणून घरी इथपर्यंत आलो नाही आता ऊन तुला ऊन कुठं माहिती आता एवढं मोठ नाही तुला झालं अप्सरा लागून गेली सिटीला राहते तू तु। तुला काय माहित खेड्यातलं पण ऊन आहे ना आता चला ते बघा ना ते काय लावलंय बघ चालू कर मला नाही मग नाही येत ना बडबड नये बघतो ना मी टेक्निकल काही प्रॉब्लेम असतात त्याला मग बघा ना एवढा हुशार आहे तर बघावा मी कशाच हुशार आहे आहे तू हुशार जास्त आता परत माग जायचं गाडी मी जागी मग चल जा। तुमच्या वेळेत तेच होत म्हणून हे झालं ते काय झालं गाडी बंद पडली तुमच्या वळत पडली बंद ती मी पडली

तुझं तोंड बंद बंद करशील का ती मशीन बाड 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 चालूच आहे तुमचं ते तोंड बंद हाय का हाय का मग तुझं बंद केलं माझं बंद राहील बोलतो माणूस ते करा ना ते नसतो आता आता तर करणारच नाही मग आता मी पण येथून मागच जात असते मी पण इथंच बसायचं आणि मी कडे लागणार मी दरवाजा अजिबात उघडणार नाही खरे म्हणते गोरी बायको करू नये काळी बरी

हे काय बघ बर बघ ना बघ बघ काय कान ना कान बघ तुझ्या याने स्वतःच्या कानाने मग काय नाही चालू होते एवढं हुशार आहे ना मग कर ना चालू मग करतोय ना प्रयत्न करतोय ना कर ना कधीच माझ तोंड पाहत बसले करा कधी पाहिलं नाही ना म्हणून म्हणून निवडून पाहिजे डोक्यावर पडलेली आहे ना ही को कवा नाही हा हा मीच डोक्यावर पडलेली

दाखवलं असतं स्वारी म्हणली का बाई आता आजपर्यंत आहू शकतो स्वारी नाही म्हणली म्हणली ना शेवटी लावली आपल्यासाठी आपल्यासाठी चला